नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या shivankala_Sanskruti या चॅनलवर. इथे मी ब्रॉकेटचा ब्लाऊज डिझाईन करून दाखवणार आहे. साधा पंचकोनी गळा आहे, परंतु त्याला पायपिंग मी अशी प्लेन कलरची लावणार आहे आणि प्रिन्सेस कट हा ब्लाऊज आहे. इथे फ्रंट साईडचे दोन पार्ट जे असतात ते मी इथे अस्तर आणि मेन फॅब्रिक जोडून घेतलं. त्याच्यानंतर दुसरा पार्ट शोल्डर कटचा इथे मी अस्तर आणि मेन फॅब्रिक जोडून घेत आहे. त्यानंतर राहिलेलं जे जादाचं कापड असतं ते इथे मी कापून टाकलेलं आहे. यानंतर मी जे स्लीव्ज होते त्याला अस्तर इथे जोडून घेणार आहे. अशा प्रकारे दाबशिलाई देऊन दुमडून त्याला तिन्ही साईडने शिलाई देऊन हात मी किंवा स्लीव्ज शिवून असे तयार करून घेतलेले आहेत. यानंतर इथे जादाचं जे कापड होतं ते इथे मी कापून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आता गळपट्टी तयार करायला घेतलेली आहे. नेहमीप्रमाणे अस्तर जोडून त्याला कॅनव्हास पेपर लावून मधोमध शिलाई देऊन साईडने दुमडून घेतलं. साधा पंचकोनी गळा आहे हा आणि ह्या पंचकोनी गळ्याला नंतर मी पायपिंग करणार आहे. जरी कॅनव्हास लावलं तरी मी याला पायपिंग करून हा ब्लाऊज शिवणार आहे. कॅनव्हास पेपरमुळे गळा एकदम छान ताट राहतो आणि पायपिंग लावल्यामुळे त्याला एक नवीन लुक येणार. इथे मी बॅक साईडचं अस्तर आणि मेन फॅब्रिक जोडून नेहमीप्रमाणे असं मधोमध मार्किंग करून गळा शिवून घेतला. म्हणजे त्याला जे गळपट्टी तयार केलेली होती ती लावून घेतली आणि इथे मधलं जे कापड होतं ते कापून टाकलं. ब्लाऊज पीस जरा छोटा होता त्याच्यामुळे मी हा प्रिन्सेस कट शिवला. इथे मी कट्स देऊन गळा पलटवून त्याला दाबशिलाई देऊन घेतली. इथे आपण लेसही लावू शकतो. मला लेस न लावता इथे याच्यावरच पायपिंग करायची होती, जेणेकरून जो कॅनव्हासचा ताटपणा आहे तो पण येईल आणि पायपिंगला एक छान लुक येईल. मग इथे मी टक्स मार्किंग केले आणि दोन्ही साईडला डबल शिलाई घालून टक्स पूर्ण तयार करून घेतले. यानंतर एक पट्टी तयार केली एका साईडने दुमडून आणि ती कमरेकडे अशी लावून घेतली.
आणि मध्ये एक चून देऊन शिलाई पूर्ण करून घेतली. हा जादाचा भाग मी ठेवून देणार आहे, जे प्रेस बटन पट्टे असतात त्याच्यासाठी किंवा पुढील भागासाठी कापड कमी पडतं त्याला लावणार आहे. त्याच्यानंतर इथे साईडने छोटी शिलाई घालून घेतली आणि आता हे फ्रंटचे जे भाग होते दोन भाग ते इथे जोडून घेत आहे. डबल शिलाई देऊन त्याला मी ओव्हरलॉक करून घेणार आहे. त्याच्यानंतर काचपट्टी बटनपट्टी मी तयार केली. जी कमरेकडची समोरील बाजूकडची पट्टी होती ती देखील मी इथे आधीच शिवून घेतलेली होती. त्याच्यानंतर हुक लूक पट्ट्या तयार करून घेतल्या अशा प्रकारे. आणि यानंतर हे दोन्ही पार्ट मी बॅक साईड आणि फ्रंट साईड इथे जोडून घेणार आहे. बॅक साईड खाली ठेवली, त्याच्यावर अशा प्रकारे फ्रंट साईड ठेवून डबल शिलाई करून घेतली. याला ओव्हरलॉक देखील मी करून घेणार आहे. आता नेहमी काय करते मी, समोरच्या बाजूला म्हणजे फ्रंटच्या बाजूला पायपिंग लावते आणि बॅक साईडला पायपिंग करत नाही, पण येथे मी गळपट्टी लावून देखील याच्यावर पायपिंग करणार आहे. जिथे कॉर्नर होते तिथे नॉचेस देऊन घेतले आणि नेहमीप्रमाणे मी पायपिंग करायला सुरुवात केलेली आहे.
इथे गळपट्टी असल्यामुळे अगदी कडेला शिलाई देऊन घ्यायची आहे.
इथे मी गोल्डन पट्टीचा वापर केलेला नाही आहे, तर असं जांभळ्या कलरचा कापड होता, तिरकस पट्टी त्याची तयार करून इथे गळा तयार केलेला आहे. आता जेथे कॉर्नर आहे तिथे तिरकस जराशी शिलाई देऊन घ्यायची, म्हणजे कॉर्नर एकदम उठून दिसतो. आणि अशा प्रकारे हे गळा डिझाईन तयार झालेली आहे. कॅनव्हास पेपर न घालता किंवा गळपट्टी तयार न करता डायरेक्ट देखील आपण पंचकोनी गळा असा शिवू शकतो. त्यानंतर मी इथे काखेकडे व्यवस्थित आहे की नाही ते बघून घेतलं, म्हणजे दोन्ही भाग फ्रंट आणि बॅक साईड. त्याच्यानंतर इथे प्रेस बटनसाठी पट्टी तयार करून घेतली आणि नंतर इथे स्लीव्ज अटॅच करून घेत आहे. मधोमध इथे मी मधूनच हात ते अटॅच करायला सुरुवात केली आणि मग त्याला डबल शिलाई करून ओव्हरलॉक देखील करून घेतला. आता साईडने शिलाई देऊन घ्यायची आहे. ही झाली पहिली शिलाई. साईडचं कापड कापून टाकलं. दोन्ही साईडला अशाच प्रकारे पहिली शिलाई दिली. त्याच्यानंतर इथे मी मापं टाकलीत ब्लाऊज मोजून.
आणि इथे खुणा करून घेतल्यात, दंडघेर आणि कंबरघेर हे मार्किंग जोडलं आणि इथे शिलाई माया द्यायला सुरुवात केली आहे. अशा प्रकारे हा माझा ब्लाऊज शिवून झालेला आहे. कुठेही इथे मी लेसचा वापर केलेला नाही. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.